मी comrade Ujjwala Padalwar, C I T U राज्य सचिव तथा nanded जिल्हाध्यक्ष. nanded जिल्ह्यातील सर्व आशा आणि गटप्रवर्तकांना क्रांतिकारी lal salam. या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करते, दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांना nandedच्या जिल्हा परिषदेवर सकाळी अकरा वाजता यायचं आहे. आपण या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून केंद्र शासनाकडे मागणी करतोय, आम्हाला किमान वेतन, कर्मचारी दर्जा, सामाजिक सुरक्षासह पेन्शन लागू झालं पाहिजे, परंतु केंद्राचा कानाडोळा होताना आपल्याला दिसत आहे. आत्ता आपण अनेक आंदोलनं, मोर्चे, इतर मागण्या करून फूल नाही फुलाची पाकळी राज्य सरकारकडून मिळवून घेतलेला आहे, परंतु लढाई ही मोठी असल्यामुळं आपल्याला सातत्यानं लढावं लागणार आहे. म्हणून आपण जिल्हा परिषदवरून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा ठेवलेला आहे. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने शेवटची आशा आणि गटप्रवर्तक ताईंनी सामील व्हायचं आहे. हा मोर्चा यासाठी आहे, गेल्या अनेक महिन्यापासून आपलं काही थकीत असल्यामुळं आपण जिल्हा परिषदला निवेदन देऊन आपला मोर्चा जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे वळवणार आहोत. जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे मोर्चा वळवण्याचं कारण आहे, nanded जिल्ह्यासह देशभरामध्ये वीस तारखेला देशव्यापी औद्योगिक बंदची हाक दिलेली आहे. याला पाठिंबा देत ग्रामीण बंद सुद्धा शेतकऱ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. संयुक्त शेतकरी संघटनांनी ग्रामीण बंद सुद्धा त्या ठिकाणी वीस मेला ठेवलेला आहे. त्यामुळं वीस मेला हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येनं, कोटीच्या संख्येनं देशभरातले कामगार, कष्टकरी, शेतकरी, विद्यार्थी, महिला, युवक, शेतमजूर आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी रस्त्यावर येणार आहेत. आपल्याला माहिती असावं की आत्ता नुकतंच महाराष्ट्र सरकारने एक जनसुरक्षा विधेयक हे लागू करण्याचं हालचाली चालू केलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जनसुरक्षा विधेयक हे मांडलेलं आहे आणि ते लागू करण्याच्या हालचाली चालू होत असताना हे विधेयक अत्यंत धोकादायक आहे. आमच्या लोकशाहीची गळचेपी करणारं आहे, आमच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारं आहे, संविधानाची पायमल्ली करणार आहे. म्हणून आम्हाला एकीकडे आमची नोकरी वाचली पाहिजे यासाठी सुद्धा लढावं लागणार आहे, दुसरीकडे आम्हाला आमच्या सर्व कामाचा दाम, घामाचा दाम मिळाला पाहिजे यासाठी सुद्धा लढावी लागणार आहे, लढाई लढावी लागणार आहे. म्हणून वीस मे रोजी nanded जिल्ह्यातल्या सर्व आशा आणि गटप्रवर्तकांनी nandedच्या जिल्हा परिषदेवर सकाळी अकरा वाजता हजर राहण राहायचे आहे असे मी आवाहन करत आहे. वीस तारखेचा मोर्चा नुसता आशा आणि गटप्रवर्तकांचा नसून आपण आपल्या मागण्यांचे निवेदन देऊन कलेक्टर ऑफिसला वेगवेगळ्या संघटनांचे लोक या ठिकाणी, वेगवेगळ्या कामगार या ठिकाणी सामील होणार आहेत. कारण आमची नोकरी वाचली तरच आम्ही वाचणार आहोत. या ठिकाणी वीसला मोठ्या संख्येनं आपण येशाल असं आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. lal salam.